G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news. Operation Sindoor Pahalgam येथे झालेल्या हल्ल्याच्या धर्तीवर डॉक्टर सौ शीतल भागवत यांनी इको फ्रेंडली गणपती समोर केली आरास. अंदरसूल येथील प्रसिद्ध डॉक्टर तुषार भागवत व डॉक्टर सौ शीतल भागवत यांच्या हॉस्पिटलमध्ये जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे बावीस तारखेला आपल्या भारतीय पर्यटकांवरती झालेल्या आतंकवादी हल्ल्यात भारतीय पर्यटकांचा त्यांच्या पत्नीसमोर गोळीबार झाला. त्याच्या दोन दिवसांनी ही भागवत फॅमिली पहलगाम येथे होती. तेथील सर्व दृश्य त्यांनी आपल्या डोळ्यांनी टिपलं होतं आणि त्याच धर्तीवर त्यांनी आपल्या इको फ्रेंडली गणपतीसमोर आरास बनवली. त्यामागचा एकच उद्देश, आतंकवाद्यांनी बेछूट हल्ला करत आपल्या भारतीय पर्यटकांचे बळी घेतले. पीडित कुटुंबियांना हीच खरी भाव भावपूर्ण श्रद्धांजली आहे, असं डॉक्टर सौ शीतल भागवत यांनी बोलून दाखवलंय. त्याबाबतचा आढावा घेतला आहे संपादक गजानन देशमुख यांनी. तर चला बघूया. तांत्रिक कारणामुळे G D nine news Maharashtra हे वृत्तवाहिनी बंद पडली होती. आता नव्यानं पुन्हा सुरू झाली आहे. सर्वांना विनंती आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जी डी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख.
आपलं सर्वांचं जी डी नाईन या वृत्तवाहिनीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण अंदरसुलीतील भागवत हॉस्पिटल आपण तिथे आलेलो आहोत. तिथे आत्ताच ज्या बावीस तारखेला जो पहलगाम हल्ला झाला मागच्या अ, चार महिन्यापूर्वी, तिथलं जे दृश्य जसं आहे, गणपतीची आरास, इको फ्रेंडली गणपती बसवण्यात आला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी ज्या ज्या डॉक्टर होते हे त्याच्या तीन दिवसापूर्वी तिथं होते, त्यांनी सर्व बघितलेलं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी आरास बनवले. आपण बघू शकतो की आरासमध्ये संपूर्ण जसं तिथलं घटनाक्रम होता तसा त्यांनी ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सर्व हे जे आहे त्यांच्या दोन दिवस अगोदर त्यांना हे सर्व बघितलेलं आणि त्यांची तिथं सर्व त्यांना स्मरण आहे. आणि ज्या घटनेमध्ये ज्या महिला आहे त्यांच्या महिलांना त्यांच्या समोर, डोळ्यासमोर त्यांच्या अं, मालकांना जे गोळ्या घालण्यात आल्या त्या संदर्भात आपण जाणून घेऊ. डॉक्टर शीतल भागवत आपल्यासोबत आहे. अं, डॉक्टर, मला सांगा, काय सांगाल तुम्ही? दोन दिवसापूर्वीच्या घटना घडल्यानंतर तुम्ही तिथे होता, काय सांगाल यावरती?
बावीस एप्रिलला हल्ला झाला आणि तेवीस एप्रिलला आम्ही श्रीनगरमध्ये होतो. आणि मला हा संदेश सांगायचा होता, तेव्हा पण आम्ही बऱ्याच न्यूज चॅनलला हा संदेश दिला की तिथे घाबरण्यासारखं काही नव्हतं, कारण की काश्मीर हा आपल्या भारतातला आहे. आपण तिथे त्यांचा उद्देश हाच होता दहशतवादी लोकांचा की तिकडे पर्यटन बंद व्हावं आणि म्हणून त्यांनी हा हल्ला केला. आणि तिथे ज्या महिला होत्या, महिला पर्यटक होत्या, त्यांच्या पतींना त्यांच्यासमोर डोक डोक्यात गोळ्या झाडण्यात आल्या आणि अतिशय निंदनीय कृती दहशतवाद्यांनी केली. आणि ही घटना ह्या अतिशय वेदनादायी होती आणि ह्या आयुष्यात कधी विसरू शकणार नाही. आणि त्यांना प्रत्युत्तर म्हणून आपल्या भारत देशाने ऑपरेशन सिंदूर हे केलं आणि मला वाटत नाही की अजून चांगलं दुसरं नाव मिळू शकलं असतं. आणि त्यांना श्रद्धांजली म्हणून मी हा देखावा इथे सादर केला आहे, ऑपरेशन सिंदूर.
अ, काय सांगाल, तू हे सगळं बनवलेलं आहे, तुला कसे कल्पना सुचली आणि कसं तुला बनवताना किती खर्च आला असेल साधारणतः एकंदरीत?
याला खर्च काहीच नाही आलेला आहे. हे सगळं इको फ्रेंडली आणि घरी बनवलेलं आहे. जसं ऑपरेशन सिंदूर आपण बघितलं, याच्यातून आपण प्रेरणा घेतली पाहिजे की त्या लोकांना किती त्रास झाला किंवा त्या लोकांच्या समोर त्यांच्या नवऱ्यांना मारलं गेलं, तर त्यांच्या एका भावना म्हणून आम्ही हे सगळं इको फ्रेंडली घरी बनवलेलं आहे. याला काहीही खर्च आलेला नाही आहे. सगळं आम्ही स्वतःहून घरी बनवलेलं आहे. गणपतीसुद्धा आमचा खूप इको फ्रेंडली आहे. हे सगळं गिरगाईच्या शेणाचा गणपती आहे. याने आपल्याला आपलं वातावरण पण प्रदूषित नाही होणार आणि दिसताना पण हे खूप सुंदर दिसतं.
हा, नक्कीच. डॉक्टर साहेब, मला सांगा, काय सांगाल तुम्ही हे सर्व तुम्ही बघितलं, अ, अ, श्रीनगरमध्ये होता, काय काय सांगाल तुम्ही यावरती?
हो. आम्ही जेव्हा हल्ला झाला त्याच्यानंतर आम्ही चौथ्या दिवशीच पहलगामला गेलो. ज्या दिवशी पहलगाम चालू झालं त्या दिवशी आम्ही तिथं होतो. तिथले जे स्टँडिंग आमदार होते ते सुद्धा आमच्याबरोबर होते. तिथं आम्ही बघितलं की काश्मीर अतिशय सुरक्षित आहे. दहशतवाद्यांचा हाच हेतू होता की आपल्या भारतीय पर्यटकांना काश्मीरपासून काश्मीरपासून गेलं नाही पाहिजे काश्मीरला, कारण की तिथलं टुरिझम बंद झालं तर तिथं दहशतवाद वाढेल वगैरे. आता सध्या जे सध्याचे जे सरकार आहे मोदी साहेबांनी जे एवढं मोठं प्रचंड काम चालू आहे काश्मीरमध्ये आणि टुरिझम एवढ्या प्रमाणात वाढलेलं आहे की आपल्याला फॉरेनला जायची गरज नाही आहे. आपलं आपलं म्हणतो आपण मिनी स्वित्झर्लंड, तर मिनी स्वित्झर्लंडसारखं बनवलेलं आहे. म्हणून क म्हणून दहशतवाद्यांना त्याच्या ते ते बंद करण्यासाठी त्यांनी असं कृत्य केलं. आणि म्हणून आम्ही आम्ही गेल्यानंतर बघितलं की काश्मीर अतिशय सुंदर आहे. म्हणून म्हणून जे त्याने ह ज्याने हल्ला केला त्याला प्रत्युत्तर म्हणून आपल्या मोदी साहेबांनी आणि आपल्या पूर्ण लष्कराने जे ऑपरेशन सिंदूर हे कार्यवाही केली ते अतिशय सुरेख केली आणि त्यांना आपण प्रत्युत्तर दिलं की आपण पण काही कमी नाही आहे आणि आपण हे केल्यामुळं आपले आज पूर्ण जगामध्ये मान उंचावलं असं काम केलेलं आहे. त्यामुळे आम्ही आम्ही असा देखावा करण्याचा हेतू हेतू हे केला आणि तो आमच्या मॅडमनी बऱ्यापैकी सगळं काम केलेलं आहे याच्यावर. ओके.
मला सांगा, क- काय सांगाल, हे सर्व दृश्य बघितलं तुम्ही, आज आरास बनवली आणि याचा काय संदेश जाईल समाजामध्ये आपल्या बांधवांना, काय याचा कसा फायदा होऊ शकतो, कसं बघता येईल याच्याकडे?
ओके. कारण ही जेव्हा घटना घडली तेव्हा आमच्या सर्वांचं मन अ, हेलावून गेलं. ज्या महिलांची कुंकू पुसल्या गेलं आणि हा पाकिस्तान अ, पुरस्कृत दहशतवाद होता. मग ह्या दहशतवादाला त्यांना वाटलं की ह्या देशात आपण काहीही करू शकतो, पण असं नाही. आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आप- आपलं सैन्यदल यांच्या नेतृत्वाखाली आपण पाकिस्तानला असा धडा शिकवला की आता ते पुन्हा भारताकडं नजरवाकडी करून बघू शकत नाही. हाच मला असं वाटतं एक अ, मोठा संदेश हा ऑपरेशन सिंदूर नि- निमित्त आपल्या अ, देशातर्फे गेलेला आहे.
नक्कीच आपण जर सर्व बघितलं तर यानुसार हे जे दोन दिवसापूर्वी त्यानंतर तिथे गेले, त्यांनी पहलगाममध्ये बघितलं, या सगळ्या गोष्टीचं अनुकरण करत त्यांनी ही जी आरास आहे ही खरोखर एक चांगल्या प्रकारे एक संदेश त्यांनी समाजात जावा आणि आपल्याला एक ऑपरेशन सिंदूर जे आहे ही खरी भावपूर्ण श्रद्धांजली जे जे आपल्या त्याच्यामध्ये गेले असतील नागरिक त्यांना मिळेल, हा त्यांचा उद्देश म्हणावा लागेल. नक्कीच GD nine news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.